Lokmanya cloth store Digras, fresh stock sale, direct factory sale, खटाखट उपहार, डिस्काउंट सोबत आकर्षक उपहार. रुपये एक हजार पाचशेच्या खरेदीवर पुडिंग सेट, रुपये तीन हजाराच्या खरेदीवर प्रेस, रुपये पाच हजाराच्या खरेदीवर मोप सेट, रुपये सात हजार पाचशेच्या खरेदीवर बाथरूम सेट, रुपये दहा हजाराच्या खरेदीवर गॅस शेगडी, सुटिंग शर्टिंग वर तीस टक्के डिस्काउंट. गारवा मान्सूनचा आनंद खरेदीचा. चला करूया फॅमिली शॉपिंगचा धमाल. Lokmanya cloth stores, main road, कच्ची चौक, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras येथे जागतिक आदिवासी दिन साजरा. भगवान बिरसा मुंडा चौक येथे कार्यक्रम संपन्न. आज दिनांक नऊ ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता भगवान बिरसा मुंडा चौक येथे जागतिक आदिवासी दिनानिमित्त आदिवासी दिन साजरा करण्यात आला. जागतिक आदिवासी दिनानिमित्त भगवान बिरसा मुंडा यांना आदरांजली वाहण्यात आली, तर अनेकांनी आपले विचार यावेळी प्रकट केले. या कार्यक्रमास यवतमाळ जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सुधीर देशमुख, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सतीश तायडे, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख राजकुमार वानखडे, माजी नगराध्यक्ष रवींद्र आरगडे, माजी नगराध्यक्ष श्याम पाटील, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष शंकर जाधव, राजेंद्र सिंह चव्हाण, सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष अरबाज धारीवाला, शिवसेनेचे शहर प्रमुख डॉक्टर संदीप दुधे, प्राध्यापक काटेवाले, अभय धुर्वे, विजय सरदार, दीपक वानखडे, विजय घाटे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख राहुल देशपांडे, पृथ्वीराज देशमुख, सुभाष राठोड, माजी नगरसेवक केतन रत्नपारखी, माजी नगरसेवक सय्यद अक्रम सय्यद उमर, डॉक्टर मनोज टेवरे, माजी नगरसेवक रमजान पटेल, हर्षिल शहा, विनायक दुधे, तहसीलदार डॉक्टर अर्जुन पावरा, मुख्याधिकारी अतुल पंत, पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे, तालुका कृषी अधिकारी एस एस राजपूत, गट विकास अधिकारी रमेश खारोडे, गट शिक्षण अधिकारी मुकेश कोंडावार, नायब तहसीलदार सुधाकर राठोड, नायब तहसीलदार संदीप सोनकुसरे, नगर परिषदचे अधिकारी, कर्मचारी, समाज बांधव, महिला या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे संचालन पुरुषोत्तम कुडवे यांनी केले. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.